हाय फ्रेंड्स, मी Arun Bhosale तुमचं स्वागत करतोय माझ्या यूट्यूब चॅनेलवर. तुम्ही आता बघू शकता, आम्ही आलोय श्री पंचायत मंदिर नढाळ (चौक) येथे. कर्जतपासून एक साधारण 15 किलोमीटर अंतरावर हे नढाळ गाव. या गावा शेजारील पंचायत मंदिर तुम्ही बघू शकता. आता भाविकांची भरपूर अलोट गर्दी या मंदिराला भेट देण्यासाठी. अतिशय दुर्मल एकदम उत्तम प्रकारे मंदिराचं बांधकाम, व्यवस्थित देखरेख आणि मंदिराची साफसफाई भरपूर अतिशय युनिक पद्धतीने हे मंदिराचं काम उभं राहिले. तुम्ही बघू शकता, माझ्या मागे इथे हरिपाठ चाललेला आहे. हा भला मोठा हॉल आहे आणि याच्याच खाली एक कॅन्टीन आहे. तिथे माझे काका आणि आमच्या वहिनीचे पप्पा कामाला आहेत. आणि तुम्ही बघू शकता हा महाद्वार आणि ही देविका, तुम्ही देविकाला पण बघू शकता, तुमची आवडती देविका. आणि तुम्ही बघू शकता गार्डन पण आहे वरती आणि मंदिराच्या गाव मागे पण भरपूर मोठा गार्डन आहे.
2 मिनिटं, गणपती आपण.
आणि तुम्ही बघू शकता गणपतीची मूर्त. हा गणपतीचे मंदिर आहे. अतिशय युनिक पद्धतीने केलेले हे बांधकाम आणि एकदम स्वच्छ पद्धतीचे, म्हणजे कुठे घाण नाही, कान काही नाही. हे बघा, जसे म्हात्रे चॅरिटेबल संस्था यांनी केलेले हे बांधकाम आहे. हे मंदिर त्यांच्या एक आठवणीने उजाला देऊन भरपूर म्हणजे पर्यटन स्थळ भाविक भरपूर बघायला येतात इथे. तुम्ही बघू शकता देविकाला. आता देविका हाय करते आपल्याला, ती दाखवते. इकडे पण बघू शकता सपना, अक्षय, ते पण आपल्याला हाय करतात. चला तर मग आता देविका म्हणते आपण तिकडे जाऊया मंदिरच्या दर्शन घ्यायला. तुम्ही बघू शकता आता आम्ही दोघे पण मंदिराला हात जोडून लांबूनच आतमध्ये जाणार आहेत. तुम्ही बघू शकता लहान पोरं पण भरपूर भरपूर लहान पोरं आहेत इथे पण. भरपूर युट्यूब वाले आहेत, रील स्टार वाले आहेत, भरपूर इथे काढतात रील. आणि अतिशय स्वच्छ स्वच्छ प्रकारचे मंदिर आणि इथे गार्डन पण स्वच्छ प्रकारचे. तुम्हाला कधी एक कागदचा तुकडा भेटणार नाही एवढी स्वच्छता. आणि तुम्ही बघू शकता हे कृती म्हणजे महालक्ष्मी हे असे दगडापासून कोरीव काम केलेले आहे. तुम्ही बघू शकता लक्ष्मी माता मूर्त आहे.
आणि ते गार्डन पण, इथे कलश बघू शकता मंदिराचा ना. लांबून असे असं वाटतं का एका फिल्म सिटी मध्ये मंदिरं बांधलीत का काय असं वाटतं. आणि व्हाईट कलर मध्ये एवढं युनिक वाटतात मंदिर. भरपूर अतिशय स्वच्छ सुंदर आहे मंदिर. तुम्ही पण एकदा या. आम्ही तर आलोय आता आणि आता आम्ही तिकडे जायचा प्रयत्न करतोय देविका आणि मी. आणि स्वच्छ सुंदर. आता देविका बोलते, चला आपण मंदिरात पाया पडायला जाऊ. तर आम्ही आता निघणार आहोत. देविका हाय करते आपल्याला ना. अतिशय म्हणजे स्वच्छ आहे. शौचालय, गाडी पार्किंग, कॅन्टीन तुम्ही बघू शकता. आम्ही आता दर्शनाला निघालोय. तुम्ही बघू शकता देविकाला पायऱ्या चढताना. <laughs> चला आता मग मंदिराचे दर्शन घ्यायला. पहिला मंदिर लागतोय भवानी माता मंदिर. तुम्ही बघू शकता अक्षय सपना कंटाळलेत, ते दमलेले आहेत म्हणून ते गार्डन मध्ये बसलेले आहेत. आता आम्ही निघालोय भवानी माता मंदिर हे दर्शन घ्यायला. आणि तुम्ही नजारा बघू शकता, मागचा नजारा, मंदिराचा नजारा बघू शकता, किती अतिशय युनिक, भरपूर स्वच्छ नजारा आहे. हे मंदिराचे परिसर तुम्ही बघू शकता. मंदिर पण भरपूर स्वच्छ सुंदर ठेवलेले आहे. 13 मे 2022 साली मंदिराची स्थापना झालेली आहे. हे बघू शकता भवानी माता मंदिर, भरपूर स्वच्छ सुंदर आतमध्ये पण मंदिर आहे. श्री भवानी माता मंदिर. हे प्रत्येक मंदिराला त्यांनी नावं दिलेली आहेत. हे तुम्ही बघू शकता शिवशंकर, आपले शंकराची पिंडी. देविकाने दर्शन घेतलंय. तुम्ही बघू शकता श्री नढाळेश्वर महादेव मंदिर. इथे आम्ही आलोय हनुमान मंदिर. हनुमान मंदिरचं दर्शन घेतल्यावर बाहेर पडलो. श्री संकट मोचक हनुमान मंदिर. तिथनं निघालो आम्ही, गणपती मंदिरात आलो. गणपती मंदिर पण स्वच्छ सुंदर, आतून पण भरपूर असे म्हणजे ते मयुरेश गणेश मंदिर. तिथनं आम्ही निघालो साईबाबा, शिर्डी साईबाबा दर्शन घेतोय. श्री साईबाबा मंदिर. आणि मंदिराची तुम्ही मागची बाजू पण बघू शकता.
भरपूर लोक, भरपूर म्हणजे पर्यटक, भाविक तुम्ही बघू शकता. ही गाड्यांची पार्किंग भली मोठी केलेली आहे. तिकडे पलीकडेच त्यांचा हायस्कूल आहे, इकडे भक्त निवास आहे, इकडे शौचालय आहे. म्हणजे गाड्यांची पार्किंगला पण सुविधा म्हणजे चांगल्या प्रकारे दिलेली आहे. आणि आता पाणी सोडले, लोक इकडे जमिनी केलेली आहे. आपल्या कर्जत भागात भरपूर, रायगड भागात भात जमीन होते. आणि आपल्याला देविका आता नेते तिकडे मागच्या भागात, म्हणजे मागच्या मंदिराचा मागचा भाग आहे तिथे नेऊन चालले आपल्याला. मागच्या भागात पण म्हणजे मागच्या भागात पण तुम्ही बघू शकता गार्डन आहे. मागची बाजू पण म्हणजे गार्डन, भरपूर भाविक इथे बसलेले आहेत, तुम्ही बघू शकता. देविका हाय करते, देविका म्हणते फॉलो मी, ते मला फॉलो मी म्हणते, मी दाखवते तुम्हाला सगळं. ते आता आलोय आम्ही, तुम्ही बघू शकता संध्याकाळचे 6:30 वाजलेत. इथे मला वाटतं मोरबे डॅमचा पाणी आलेलं आहे. भरपूर लोकांनी जमिनी केलेले आहे तिथं. आणि तुम्ही मंदिराचे मागचे बाजू बघू शकता, लहान पोरं भरपूर असे खेळतात. मस्त शेती पण भरपूर आलेली आहे आता. मी Arun Bhosale, तुम्ही बघू शकता मला. आणि आता मंदिराची मागची बाजू भरपूर असे म्हणजे मागची बाजू पण अतिशय चांगली, स्वच्छ, सुंदर आहे. हे बघू शकता कॅन्टीन, इथे आमचे काका आणि वहिनींचे बाबा आहेत इथे कामाला. हा प्ले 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 ग्राउंड आहे, वर हॉल आहे. हे बघू शकता लहान पोरं भरपूर खेळतात. आणि चारी साईडून कटडे केलेले आहेत जेणेकरून कोण म्हणजे आतमध्ये येऊ नये चोर या अथवा दुसरा कोणी. आणि हे तुम्ही बघू शकता महाद्वार, म्हणजे तुम्ही गेट बघू शकता भरपूर मोठा. आणि पार्किंगची सुविधा केलेली आहे. इथे बघू शकता शाळेच्या बस आहेत. हा भक्त निवास, ती स्कूल आहे, स्कूलच्या बसेस तुम्ही बघू शकता. आता मंदिर भरपूर म्हणजे अतिशय चांगल्या पद्धतीचे मंदिर, स्टेप स्टँड, तिकडे बाजूला शौचालय आहे. आणि ते दोन हत्ती उभारलेत, हे त्यांचे कार्यालय, मंदिर संस्थापकाचे कार्यालय आहे. आणि गेट तुम्ही बघू शकता, हा भव्य द्वार आहे. आणि भरपूर झाडं पण भरपूर आहेत इथे. आणि स्वच्छ आहे, चांगले स्वच्छ सुविधा. आम्ही तुम्हाला हाय करतोय देविका अरुण.
बाय.
आणि आता अक्षय, सपना येईलच. आम्ही आता घरी निघण्याच्या बेतात आहोत. आमची सध्या गाडी नाही, आम्ही चालत जाणार आहोत खोपोलीला. तिथनं आम्ही कल्याण ट्रेन पकडून कल्याणला जाणार. तुम्ही बघू शकता हत्ती किती सुंदर आहेत. आलेली आहे सपना, अक्षय, तुम्ही बघू शकता. आता आम्ही निघणार आहोत. ते जातील कर्जतला, आम्ही जाऊ कल्याणला. मस्त आजचं दर्शन पण मस्त झालंय, मस्त दर्शन झालंय. तुम्ही बघू शकता आम्ही हाय करतोय तुम्हाला सगळे, सपना, अक्षय. चला हाय. आमच्या युट्यूब चॅनेलला सबस्क्राईबर करा. बाय.